यावल तालुक्यातील वाढोदा येथील एका रिक्षाचालकाच्या घरातून अज्ञात चोरट्यांनी सुमारे सोन्याच्या दागिन्यांसह अडीच लाख रुपयांचा मुद्देमालाची धाडसी चोरी करण्याची घटना घडली आहे. यावल पोलीस ठाण्यात याबाबत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यावल तालुक्यातील वाढोदा गावातील प्रदीप दिनकर सपकाळे, वय वर्ष पस्तीस, या रिक्षा चालकाच्या घरातून एकोणतीस एप्रिलच्या मध्यरात्रीच्या दरम्यान चोरट्यांनी घराचा दरवाजा पत्रांना अडकवून लावला असताना घरात प्रवेश घेऊन कपाटाचा दरवाजा तोडून कपाटातील लॉकरमध्ये ठेवलेले सुमारे दोन लाख चोवीस हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने आणि एक लाख पन्नास हजार रुपये रोख रक्कम आणि घरातील मोबाईल, इतर साहित्य घेऊन पसार झालेत. या प्रकरणी रिक्षाचालक प्रदीप दिनकर सपकाळे यांनी यावल पोलिसात तक्रार दाखल केली आहे. यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक सुनील मोरे आणि त्यांचे सहकारी करीत आहेत. जनजागर मराठीसाठी फिरोज तडवी, यावल.